नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गुलमोहर सोसायटी व गुलमोहर रहिवासी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये राम मंदिर मूर्ती प्रतिष्ठापना करण्याचा योग साधून आज गुलमोहर सोसायटीमध्ये श्री गणेशांच्या मंदिराचे व शिवलिंगांचे मंदिर उभारण्यासाठी आज भूमिपूजन मोठ्या थाटामाटात करण्यात आले होते. यावेळेस गुलमोहरमधील सर्व रहिवाशांनी एकत्र येऊन दीपोत्सव, लहान मुलांना राम, लक्ष्मण, सीता अशी वेशभूषा करून सोसायटीचे वातावरण भक्तिमय व चैतन्यमय झाले होते. यावेळेस श्री सद्गुरू श्री शिवपुत्र महास्वामीजी, मठापती श्री श्री बसवा व अंकुर पंदे साहेब, माननीय पुरुषोत्तम बर्डे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री राजू बिराजदार, चंदन राठोड, मंदा भुतडा, समर्थ कस्तुरे, अंगद माने, सतीश पतंगे व गुलमोहर रहिवासी विकास संघ आदींनी परिश्रम घेतले.
मी डॉक्टर विलास बालगावकर, गुलमोहर रहिवासी संघ, गुलमोहर सोसायटी, गुलमोहर अपार्टमेंट, वसंत विहार, सोलापूर. आज गेली 500 वर्षे झालं आपल्या हिंदू धर्मातल्या प्रत्येक नागरिकांनी ज्याची वाट बघितली, त्याचे औचित्य श्री प्रभू रामचंद्र यांच्या अयोध्या येथील प्रतिष्ठापना दिवसानिमित्त आज आम्ही गुलमोहर रहिवाशांनी सर्वांनी ठरवलं होतं की या अपार्टमेंटमध्ये असलेल्या छोट्या बागेमध्ये एक मंदिराची एक स्थापना व्हावी. या उद्देशाने आज आम्ही मंदिर आणि सभामंडपाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी श्री श्री शिवपुत्र महास्वामीजी, बसवरोड मठाचे मठापती आणि पुरुषोत्तम बर्डेजी, जिल्हाध्यक्ष शिवसेना, तसेच अंकुरजी पंदे, ज्यांनी या गुलमोहर सोसायटीची बांधणी केलेली, ते मोठे बिल्डर आणि कृष्णाजी पाटील, OSD जे आहेत सध्या आता अल्पसंख्याक OBC विभागाचे, या सर्वांचं इथे उपस्थिती लाभली. महाराज महास्वामीजींच्या हस्ते आपण भूमिपूजन केलेलं आहे. गुलमोहर रहिवासी संघाचे अध्यक्ष बिराजदार साहेब, उपाध्यक्ष चंद्रजी राठोड आणि सगळे कार्यकर्ते जे आहेत, या कार्यकर्ते यांचं सगळ्या मोलाचं योगदान लाभलं. यांच्या गुलमोहर रहिवासी संघातल्या सगळ्या महिला, पुरुष यांनी एकत्रित करून राम, लक्ष्मण, सीता यांची मिरवणूक, अक्षता पूजा याचे सगळे सकाळपासूनच कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आणि संध्याकाळी दीप प्रज्वलन झाल्यानंतर महाप्रसादाचंही वाटप झालेलं आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमासाठी सगळे उपस्थित मान्यवर हजारोच्या संख्येने उपस्थित राहिले. त्यामुळे आम्ही गुलमोहर रहिवासीच्या संघाकडून सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
त्या पद्धतीने गुलमोहरमध्ये आम्ही जे घर घेतलेलं आहे, या घराचे अनेक प्रॉब्लेम असतील, ते आपण वैयक्तिक सांगू करू. मकरंद मानेची सगळेजण आहेत, पण या ठिकाणी एक पवित्र मंदिर असणं गरजेचं आहे. आणि आज रामाची प्रतिष्ठापना देशात झाली असताना अंकुर पंदे साहेब, तुम्ही 15,000 घरं किती वर्षात बांधली? 1.5 वर्षात 15,000 घरं बांधली. 1.5 वर्षात पुढची 15,000 घरं बांधणार आहेत. आणि आत्ता वालगावकर सरांनी सांगितल्याप्रमाणे जसं
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.